नमस्कार. आज आपण युगांडा येथील कंपाला सिटीमध्ये सुधीर सर यांचा जो इंडियन ग्रेट धाबा नावाचं हॉटेल आहे, ह्या हॉटेलमध्ये भेट द्यायला आलो आहोत. मी जे इथे आलो आहे ते गणेश उत्सवानिमित्त आलो आहे आणि ह्या गणेश उत्सवाचे ते अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्रीयन कम्युनिटीचं खूप छान आणि सुंदर असं काम ते पाहतात. अनेक त्यांचे बिझनेस आहेत, त्यापैकी हा एक हॉटेलिंगचा बिझनेस आहे. हा त्याचा एंट्रन्स. एंट्रन्सला आतमध्ये प्रवेश करतात, गणपतीचं दर्शन सर्वांना होतं आणि पुढे आल्यानंतर इथे तसेच या राधाकृष्णाचं देखील आपल्याला दर्शन होतं आहे, जे की आपल्या सर्व भारतीयांचं आकर्षण आहे राधाकृष्ण. इथे आल्यानंतर भारतीय पद्धतीप्रमाणे बर्फ गोळा असेल, या बर्फ गोळ्याची देखील व्यवस्था केली आहे आणि जेवण झाल्यानंतर खायची आहे गोष्ट पान, या पान देखील इथे त्यांच्याकडे उपलब्ध असतं. अगदी पूर्णपणे भारतीय धाब्यात आल्यानंतर जो आपला फील येतो तो पूर्ण फील ह्या आफ्रिकेमध्ये युगांडा इथे आल्यानंतर कंपालाला आपल्याला मिळतो आहे. खरंच इथे येऊन व्हिजिट करण्यासारखं असं हे ठिकाण आहे. इथे छान पाण्याचा फवारा आहे, त्याचबरोबर काही इथे टांगा ठेवला आहे आपल्या पूर्वी काळीचा टांगा, सायकल रिक्षा होती, टांगा म्हणतो आपण त्याला ते, आणि बाहेर अशी प्रशस्त ही व्यवस्था आहे. त्याचबरोबर हा यांचा इथे असणारा स्टाफ इथे दिसतोय आपल्याला, ते आपल्यासाठी इथे welcome केलं आहे. आणि हे आहेत सुधीर सर आणि हे सरांचं हे ग्रेट इंडियन धाबा हॉटेल आहे. भारतीय लोकांना इथे परदेशात आल्यानंतर देखील भारतीय जेवण रुचकर असं मिळावं हा त्यांचा त्याच्यामागील सदहेतू आहे आणि त्यामुळे त्यांनी हे सुंदर असं हॉटेल इथे बनवले. अगदी इथे आल्यानंतर सुंदर अतिशय सगळंच आखीव रेखीव रचना आहे आणि इथे आल्यानंतर पूर्णपणे फील जो आहे तो पूर्ण भारतीय फील आहे.
पुढे आपल्या गोलगप्प्याची
हे पहा, हे पाहतोय सगळीकडे बसण्याची अशी आसन व्यवस्था आहे.
हा आपला गोलगप्प्याचा गाडा आहे आपला गोलगप्पा.
हां, आणि इथे आल्यानंतर चाटसुद्धा खायला मिळणार आहे. The great Indian dhaba. इथे पाणीपुरी, भेळ, मिसळ आदी हे सर्व पदार्थ तुम्हाला मिळणार आहेत. आणि इथे बघा त्यांनी संस्कृतमध्ये किती छान छान वाक्य लिहिलेत. पीतवा पीतवा पुन्हा पीतवा, आणि उत्थायच पुनः पीत्वा.
पीत्वा पीत्वा पुनः पीत्वा यावत पतति भूतले उत्थाय पुनः पीत्वा पुनर्जन्म न विद्यते.
हां. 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 पुनर्जन्म न विद्यते. हां, म्हणजे संस्कृत देखील इथे त्यांनी जतन करून ठेवले. आणि इथे आल्यानंतर हे अ, हे स्टाफ त्यांची मंडळी आहे. इकडे पुढे त्यांचं
Say hello, से नमस्ते. नमस्ते.
हां, आणि त्यांनी भारतीय पद्धतीप्रमाणे सर्वांना नमस्कार केला आहे. याने देखील इकडे छानपैकी ड्रिंकिंगची इकडे व्यवस्था आहे. ज्युसेस असतील, वेगवेगळे कोल्ड्रिंक्स आहेत. आणि इथे हे आपले द्वारपाल आपलं welcome करतायत. आणि त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर हे भारतीय सर्व आपले नटनट्या असतील, गायकवृंद असतील, हे देखील इथे फोटोने सज्ज आहेत. आणि ही आसन व्यवस्था जी आहे ती पूर्ण पारंपरिक आपल्या पद्धतीप्रमाणे आहे. आणि सुंदर असं वरती त्यांनी बांबूचं आखीव रेखीव डेकोरेशन केलेलं आहे, सज्ज तयार केलेलं आहे आणि इकडे फोटोंनी छान ह्या धाबा सजवलेल्या आहे त्यांनी.
आपण मध्ये जाऊया, तुम्हाला कंटिन्युएशन मध्ये.
हां, आता पुढे आपण अजून एक दुसरं सेक्शन आहे त्यांचं, ते देखील पाहणार आहोत. आणि हे यांचं किचन पूर्णपणे ओपन किचन आहे. यामध्ये साऊथ इंडियन देखील पदार्थ बनत आहेत.
बनवणारे हेच आहे तिकडचे लोक.
नाही, सपोर्ट.
बनवणारी मंडळी जी आहे ती आपली सर्व भारतीय आहे. काही सपोर्टर त्यांना इथले देखील आहेत. हां, हे त्यांचं एक मोठं सेक्शन आहे. या सेक्शनमध्ये देखील भरपूर असं आईस पाईस ही जागा आपल्याला इथे पाहायला मिळते. बघा, सुंदर असा नयनरम्य मोर आहे. त्याचबरोबर विविध रांगोळ्या काढलेल्या आहेत, जे की आपली भारतीय पूर्णपणे परंपरा यामध्ये जपली जाईल अशी ती इथे रांगोळ्या आखीव रेखीव आहेत. आणि ही आसन व्यवस्था इथे आहे. एकदम मोठा हॉल आहे. या हॉलमध्ये अ, वाढदिवस असेल, छोटे मोठे सगळे काही प्रोग्राम्स असतील, हे प्रोग्राम इथे व्हावेत ह्या हेतूने इथे बनवलेला हॉल आहे.
लाईव्ह क्रिकेट मॅच वगैरे आपण.
लाईव्ह क्रिकेट मॅच, भारतीय क्रिकेट मॅच जेव्हा असतात, सर्व भारतीय एकत्र येऊन इथे क्रिकेट मॅच जेवणाचा आनंद घेत घेत पाहतात. ज्याप्रमाणे आपण भारतामध्ये हॉटेल्समध्ये जाऊन मोठ्या स्क्रीनवर पाहतो, त्याप्रमाणे इथे प्रोजेक्टर लावलेला आहे, त्याप्रमाणे इथे सर्व ही व्यवस्था आहे. आणि त्याचबरोबर त्याच्याच बाजूला पॅरलल ही बाहेरची देखील काही आसन व्यवस्था आहे. केळीची झाडं असतील, विविध फळाफुलांची झाडं, अगदी सुंदर आखीव रेखीव हे आहे. निश्चितच आपण जर अ, युगांडा देशात व्हिजिटला आलात तर कंपाला शहरामध्ये the great Indian dhaba. आपल्याकडे जसं हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कासव, काही वेगळे वेगळे प्राणी ठेवले दिसतात, ससा, इथे देखील एक पांढऱ्या कलरचे दोन छान गोड असे ससे आहेत. त्याचबरोबर पुढे पाहतो आपण तर इथे कासव ठेवलेले आहेत. त्या कासवांचा रंग थोडासा इथे वेगळा आहे.
जाळीमुळे थोडंसं दिसेल, प्रयत्न करतो पली पलीकडे घेऊन दाखवायचा. ओ, काय सुंदर कलर आहे या कासवांचा. आणि हे बिना पाण्याचे राहतात हा पण. त्याचबरोबर इथे लहान मुलांना खेळण्या ठेवलेल्या आहेत. लहान मुलांना इथे खेळता आलं पाहिजे कुटुंबांसोबत आल्यानंतर. यांच्या रेस्टॉरंटची अजून एक खासियत म्हणजे इथे बघा, पूर्ण भारतीय संस्कृतीला आणि धाब्याला सजेल असे सगळे चित्र त्यांनी काढले आहेत. आणि इथे एक मला इंटरेस्टिंग गोष्ट दिसली आहे, तर मी सरांना विचारतो की याला काय म्हणतात. सर, आपण सांगाल जरा मला याला काय म्हणतात?
हो, ही अ, आपले पूर्व आफ्रिकेमध्ये एक कन्सेप्ट आहे इकडे, त्याला म्हणतात करोगा. तर करोगा काय असतो की तुम्ही रेस्टॉरंटमध्ये येता, पण तुम्ही रेस्टॉरंटचं जेवण नाही मागवत, तुम्ही फक्त त्यांच्याकडनं सामग्री घेता. की तुम्हाला आता समजा पनीर बनवायचं तर पनीर आम्ही प्रोव्हाइड करू, सगळं आम्ही साहित्य म्हणजे रॉ मटेरियल तुम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू आणि तुम्हाला भांडी वगैरे सगळं जे काही चारकोल, आम्ही हे सगळं चारकोलवरती चालतो, हे सगळं तुम्ही यायचं इथं आणि इथेच बनवायचं आणि तुम्हीच कन्झ्युम करायचं. आम्ही फक्त तुम्हाला रॉ मटेरियलचे पैसे लावणार. तुम्ही आमच्याकडे येऊन तुम्ही दाल तडका द्या म्हणायचं नाही, तुम्ही स्वतःच डाळ बनवायची, तुम्ही स्वतः तुमचं जे काही तुम्हाला पदार्थ बनायचं, मिक्स व्हेज बनवायचं, तुम्हाला पनीर बनवायचं, तुम्हाला काही पाहिजे
हे साहित्य तुम्ही सर्व देणार, बनवायचं आम्ही आमच्या हाताने.
सगळं साहित्य देणार, तेल पासून स्पून पळी सगळं आम्ही देणार, सगळं देणार.
म्हणजे ही अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे की हां,
आणि सगळ्यात चांगली एक अजून एक गोष्ट याच्यामध्ये, जेव्हा आम्ही अं, म्हणजे फॅमिली करोगा करतो तेव्हा आम्ही लेडीजला बसायला सांगतो आणि आम्ही पुरुष मंडळी आम्ही बनवतो आणि त्यांना सर्व करतो.
वाव, म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आनंद आहे की आराम मिळेल एक दिवस त्यांना.
हो, त्यांना आम्ही खाऊ घालतो.
आणि जसं आपल्याकडे हॉटेलला गेलं की दोघांना आराम मिळतो, पण इथे पुरुषांना आराम नाही आहे, स्त्रियांना आराम.
हां, पुरुष बनवतील आणि महिलांना खाऊ घालतील.
<laughs> वा वा वा, खूप छान, खूप छान.
हां,
आणि खरंच ही ही देखील कन्सेप्ट खूप चांगली आहे. अशीच कन्सेप्ट आपल्याकडे झाली तर खूप चांगलं होईल. म्हणजे महिला वर्ग अतिशय खुश राहतील हॉटेलला ज्या दिवशी जायचे त्याला. इथे आपण बघितलं ह्या धाब्याची खासियत, तर हात धुण्यासाठी इथे गरम टॉवेल आणतात आणि ह्या गरम टॉवेलने आपण आपला हात धुवायचा आहे आणि छान क्लिनिंग करून घ्यायचं आहे. वाव. आता ज्याची आपण वाट पाहत होतो ती गोष्ट आलेली आहे. हे स्टार्टर्स म्हणजे जेवणापूर्वी काही आपण जे चटकपटक खातो ते पदार्थ आलेलं आहे. हे स्टफ पनीर आलेलं आहे आणि याला काय म्हणतात sir?
Stuffed potato, stuffed आलू, स्टफ्ड आलू
stuff स्टफ आलू. आणि हे सर्व पदार्थ जे आहेत ते सर्व जैन आहेत. हां, जैन पदार्थ. इथे प्युअर व्हेज सेपरेशन मिळतं.
वरती ठेवा सरांना बोलव.
नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज हे वेगळं मिळतं आणि जैन फूड देखील इथे सुंदर मिळते. पुढे लवकर जेवण येणार आहे ते देखील दाखवतो. आणि हे जे लावलेलं आहे ना मेणबत्त्या, ते देखील अतिशय सुंदर सुगंधी आहेत आणि कुठल्याही प्रकारचे चिलटे येऊ नयेत वगैरे याची देखील पूर्ण काळजी घेतात आणि सुंदर व्यवस्था आहे. पुढे जेवण येईल दाखवतो. मेन जेवण आलेलं आहे. ही आहे कशाची भाजी सर?
हे
ही
हा पनीर.
ही पनीरची भाजी आहे. त्याचबरोबर हे आहेत
त्याला त्याला
नान आहेत,
नान आहे आणि ही आहे
ऑफिसमध्ये बोलवलं होतं त्याला.
चिली चीज नान,
हे चिली चीज नान, इथली ह्यांची ही स्पेशालिटी आहे. आणि ही आहे डाळ तडका.
ही दाल तडका.
सुंदर असं आता मेन कोर्स जेवण आलं आहे, याचं देखील आपण आता सुंदर असं एक इथे ज्यूस आणले.
No no
हे फॅशन फ्रूट इथलं प्रसिद्ध आहे फ्रूट. ह्या फ्रूटचं ज्यूस आहे. थोडीशी आंबट गोड चव असती आणि त्यामध्ये ॲड करण्यासाठी हा साखर आहे.
पॅशन फ्रूट हा अँटी कॅन्सरस पण आहे.
हा पॅशन फ्रूट जे आहे अँटी कॅन्सर त्याच्यामध्ये सगळे कंटेंट आहेत. त्याचबरोबर ते थोडं आंबट असतं, हवं असेल तर गोड हे साखरेचा पाक देखील त्यांनी आणून दिला आहे त्यामध्ये घालून पिण्यासाठी.
नाही नाही.